मुंबईतील सर्वोदय कोऑपरेटिव्ह बँकेवर आरबीआयनं निर्बंध लागू केले. खातेधारकांना फक्त 10 ते 15 हजार रुपयेच त्यामुळे काढता येणार आहेत. 5 लाखांपर्यंतच्या ठेवीदारांना संरक्षण देण्यात आलंय. ढासळलेल्या आर्थिक व्यवस्थेमुळे आरबीआयनं हे कठोर पाऊल उचललंय, कठोर कारवाई केली आहे. आज संध्याकाळपासूनच हे निर्बंध लागू करण्यात आलेले आहेत. योगेश खरे आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. योगेश, आरबीआयच्या कारवाईबद्दल तुमच्याकडे काय अधिक तपशील?
रिझर्व्ह बँकेनं आज त्यांच्या वेबसाईटवर आदेश जारी केले आहेत. त्यानुसार उत्तर प्रदेशातील एक नॅशनल कोऑपरेटिव्ह बँक आणि महाराष्ट्रातील म्हणजेच मुंबईतील सर्वोदय कोऑपरेटिव्ह बँक या दोन बँकांवर त्यांच्या ढासळलेल्या आर्थिक परिस्थितीमुळे निर्बंध लागू करण्यात आलेले आहेत. 1949च्या 35 कलमानुसार ही कारवाई करण्यात आलेली आहे. एकूणच अधिक ग्राहकांना अडचणीत येऊ नये किंवा जे बँक अकाउंट होल्डर्स आहेत ते अधिक अडचणीत येऊ नये यासाठी या बँकेचे व्यवहार आज संध्याकाळपासून थांबवण्यात आलेले आहेत. 10 ते 15 हजार रुपये फक्त अकाउंट धारकांना काढता येतील. मात्र ज्यांच्या ठेवी आहेत 5 लाख रुपयापर्यंतच्या त्यांना संरक्षण असल्यामुळे त्यांच्या त्या ठेवी परत मिळू शकतील, असा एवढा दिलासा या अकाउंट धारकांना मिळालेला आहे.
योगेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा मुंबईतील सर्वोदय बँकेवर आरबीआयने आता निर्बंध लागू केले.